नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी पास्ता बनवणार आहोत आपण. तर शंभर ग्रॅम आपण इथे पास्ता घेतलेला आहे आणि आता आपल्याला आधी हे टोमॅटो, दोन टोमॅटो घेतलेले आहे आपण. हे गरम पाण्यामध्ये आपल्याला उकडून घ्यायचे, साल काढून आपल्याला त्याची प्युरी बनवायची आहे, म्हणून आधी आपण हे उकळायला घालणार आहोत. तर इथे पाणी उकळायला लागलेलं आहे. इथे आपण हे टोमॅटो घातलेले आहे आणि झाकण ठेवून दोन मिनटासाठी उकळून घेऊ. तर बघा, टोमॅटो उकडले गेलेले आहे, एक काढून घेऊ आपण. तर आता पुन्हा आपण पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, आपल्याला पास्ता बॉईल करून घ्यायचा आहे. तर इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे, थोडंसं तेल घालू आपण पाण्यामध्ये, म्हणजे आपला पास्ता जो आहे ना तो मोकळा राहील, चिप चिपकणार नाही. हे बघा, पाणी छान उकळायला लागलेलं आहे. तर पास्ता घालू आपण आणि हा पास्ता आपल्याला चांगला आठ ते दहा मिनटं उकळून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे तो. इथे आपले टोमॅटोसुद्धा थंड झालेले आहे, बघा साल निघते छान वरच्यावर. समोरचा देठाचा भाग काढू आपण, थोडासा कडक असतो तो. आणि आता आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेणार आहोत. थोडेसे असे दोन तुकडे, चार तुकडे करून घेऊ आपण, म्हणजे लवकर अशी आपल्याला तयार होईल टोमॅटोची प्युरी. तर इथे आपली टोमॅटो प्युरी झालेली आहे आणि इथे आपला पास्तासुद्धा शिजलेला आहे, तो काढून घेऊ आपण. थोडंसं गार पाणी घालू. आपण पास्तासुद्धा गाळून घेतलेला आहे. तर आता आपण पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालू. तर आता आपल्याला पास्त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी आता बनवताना दाखवणार आहे, सांगणार आहे. तर इथे आता कांदा घालू आपण, एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, थोडासा परतून घेऊ. आणि लसूण घालू, बारीक चिरून घेतलेला आहे अगदी. कांदा परतून घ्यायचा आहे, अगदीच लाल करायचा नाही आहे आपल्याला. आता इथे शिमला मिरची घेतलेली आहे आपण एक छोटी, आणि इथे ही लाल मिरची थोड्याशा परतून घेऊ आपण. आणि आता आपण घालणार आहोत टोमॅटो प्युरी, ते छान परतून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं फ्लेम वाढवून घेऊ आपण, हाय फ्लेमवर. अगदी थोडंसं हे स्पायसी लाल तिखट आणि थोडंसं हे काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. थोडंसं घालू मीठ. आपण पास्ता उकडतानासुद्धा मीठ घातलेलं आहे, ते माझ्याकडून स्किप झालेलं आहे, म्हणून आता आपण हे थोडंसं मीठ घातलेलं आहे मसाल्यांसाठी. थोडासा ऑरेगानो, अगदी थोडासा घालायचा आहे. आणि आता थोडंसं हे पाणी घालू आपण. आता हे मसाले थोडेसे शिजू देऊ आपण. तर इथे आपले मसाले शिजलेले आहे. आता आपण हे उकडलेला पास्ता जो आहे तो घालणार आहोत. मस्त मिक्स करून घेऊ सर्व. तर इथे आपण पास्ता मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. तर थोडंसं आपल्याला फक्त इथे शिजवून घ्यायचं आहे थोडंसं. तर आता गॅस बंद करू. आणि तुम्हाला अजून चटपटीत हवा असला तर तुम्ही इथे टोमॅटो सॉस घालू शकता. तर आता मी गॅस बंद करते. थोडीशी कोथिंबीर चिरून घालू आपण, मिक्स करू. तर आता आपण पास्ता प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही इथे चीज घालू शकता, अगदी मस्त चीजी क्रीम ते सुद्धा आपण घालू शकतो, चीज क्रीम. पण आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. अगदी मस्त असा आपला पास्ता तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला अगदी सोप्या पद्धतीने पास्ता तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.